हा सर्वे आता इथं लोकांना सांगितलं गेलं की इलेक्शनचा सर्वे आहे, पण हा ॲक्च्युली आहे SRAचा सर्वे. इथं कधी लोकांची फसवणूक करून किंवा चुकीने फॉर्म भरले गेलेले आहेत. तर इथल्या सर्व बहुतांश लोकांचा विरोध आहे की इथे SRA झोपडपट्टी प्रोजेक्ट झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी विकासकांनी किंवा जे मध्यस्थ होते त्यांनी या लोकांची मिटिंग घेतली पाहिजे होती. या लोकांना समजून सांगितलं पाहिजे की नेमकी बिल्डिंग कशी होणार आहे, काय होणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी कुठलाही विकसक असताना मिटिंग घेतो, मिटिंगमध्ये ठरतं की तिथल्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. समजा एखादा 20-22 वर्षाचा पोरगा आहे, त्याच्या घरात 3 मुलं आहेत, 20, 22, 25, 26 वर्षाचे काय असतील, आईबापाला एकच घर भेटणार, बाकीच्यांचं काय? हे सगळ्या या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाला पाहिजे होता. आणि त्याच्यानंतर ह्या लोकांची सहमती असेल तर इथे SRAचा प्रोजेक्ट राबवणं उचित राहिलं असतं. आणि ह्या लोकांना एक अधिकार आहे कायदेशीर की आम्हाला हा विकसक नको, तो पाहिजे किंवा बदलून पाहिजे किंवा काय पाहिजे. ह्या लोकांनी पण फॉलोअप घेणं आणि करणं, कारण की सरकारी काम जे असतं ते कागदाला कागद महत्त्वाचा असतो, त्या पद्धतीने निर्णय होत असतो. तर आता ह्या लोकांचा विरोध आहे, तर त्या पद्धतीने जो कोण विकसक असेल त्यांनी इथे येऊन या लोकांशी मिटिंग केली पाहिजे, या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर यांची संमती भरून प्रत्येकाच्या घराला नंबर पडतील, सर्वे होईल, सर्वेमध्ये प्रत्येक घरात कोण किती. आता समजा इथंच हे बघा, हे एक मिनिट इकडे दाखव कॅमेरे, हे एक घर आहे, याच्यावरती दुसरं घर आहे, पलीकडं हे घर आहे, याच्यावरती तिसरं घर आहे. कारण की SRA प्रोजेक्टमध्ये कसं असतं, जे खाली घर आहे त्यालाच घर दिलं जातं, वरच्याला आपण कन्सिडर करत नाही. आणि इथं 3-3 मजली घर आहेत. आता हे पलीकडचं घर बघा, इथं 3 मजली घर आहेत. ह्या माणसाचं कसं करणार? ह्याचा पण खुलासा विकासकांनी करणं गरजेचं आहे. आणि ते सगळ्या खुलासाचा शहानिशा झाल्यानंतर इथं SRA project राबवणं उचित राहील.